मी प्राचार्य डॉक्टर महादेव गव्हाणे. राजर्षी शाहू महाविद्यालय हे डॉक्टर्स, इंजिनियर्स, CA घडवणारं एक महाविद्यालय म्हणून या महाविद्यालयाची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. आज त्याच धर्तीवर या महाविद्यालयाचे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा विद्यार्थी चमकू लागलेले आहेत. विद्यार्थ्यांची या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमामधून वेगवेगळ्या पदावर निवड होऊ लागलेली आहे. अगदी महाराष्ट्र लोकसेवा आयोग असेल किंवा केंद्रीय लोकसेवा आयोग असेल, अशा वेगवेगळ्या परीक्षेमध्ये हे विद्यार्थी टॉपला येऊ लागलेले आहेत. मला सांगायला अभिमान वाटतो की या महाविद्यालयाची एक विद्यार्थिनी कुमारी प्रतिक्षा नानासाहेब काळे या मागच्या UPSCच्या रिझल्टमध्ये जो काही निकाल आला, या निकालामध्ये या विद्यार्थिनीनं इंडियन फॉरेन सर्व्हिस या पदासाठी जी काही UPSCची परीक्षा दिली होती, त्या परीक्षेमध्ये या कुमारी प्रतिक्षा नानासाहेब काळे या विद्यार्थिनीनं भारतामध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. मी पहिल्यांदा कुमारी प्रतिक्षा हिचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आणि तिला शुभेच्छा देतो. माझी सर्व विद्यार्थी मित्रांना माझी विनंती आहे की आपण स्पर्धात्मक परीक्षेकडे आपण गेलं पाहिजे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास अगदी सुरुवातीपासून एक नियोजनपूर्ण आपण अभ्यास जर केला तर निश्चितच हे यश आपल्याला प्राप्त होतं आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कुमारी प्रतिक्षा आहे. या प्रतीक्षेनं आपलं शिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर UPSCच्या काही परीक्षा दिल्या आणि सातत्यानं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमामधून सुद्धा तिची निवड झाली. तिनं ट्रेनिंग पूर्ण केली, तरीसुद्धा प्रतिक्षा थांबली नाही. तिनं UPSCचं जो काही तिचं ध्येय होतं, हे ध्येय ती देत परीक्षा सर्व्हिसमध्ये असताना सुद्धा ही परीक्षा तिनं दिली आणि UPSC सारख्या या अवघड परीक्षेमध्ये तिनं भारतामधून द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. हे यश आमच्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. एक महाविद्यालयाची विद्यार्थिनी म्हणून मी परत तिचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आणि प्रतीक्षाला तिचं हे यश आणि पुढची तिची वाटचाल ही अशीच उज्ज्वल वाटचाल व्हावी यासाठी मी तिला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.